छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या निषेधादरम्यान धार्मिक भावना दुखावल्या आरोप झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या आठ कार्यकर्त्यांनी कोतवाली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. पोलिसांनी अटक करून सर्वांना नागपूर सत्र न्यायालयात हजर केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या हटविण्याच्या मागणीवरून निर्माण झालेल्या वादानंतर पोलिसांनी कारवाई करत विश्व हिंदू परिषदेच्या आठ कार्यकर्त्यांना अटक केली. या आंदोलनादरम्यान प्रतिकारात्मक पुतळा जाळण्यात आला होता. तसेच काही लोकांवर धार्मिक कपडे जाळल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर नागपुरात हिंसाचार उफाळला, जिथे दंगलखोरांनी वाहनांची जाळपोळ आणि तोडफोडही केली. विहिप कार्यकर्त्यांचे वकील संजय बालपांडे यांनी सांगितले की परिस्थिती शांत ठेवण्यासाठी आणि गैरसमज दूर करण्यासाठी कार्यकर्त्यांनी स्वतःहून आत्मसमर्पण केले. पोलिसांनी सर्वांना न्यायालयात हजर केले असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
त्याच्यामध्ये पोलिसांनी तो जो आधीचा गुन्हा होता ते सर्व बेलेबल सेक्शन होते, कारण संपूर्ण परवानगी घेऊन हे आंदोलन करण्यात आलं होतं.
टाइम लगेगा थोड़ा, है ना?
म्हणून भारतीय न्यायसंहितेची धारा दोनशे तेवीस व मुंबई पोलीस ऍक्टची ची कलम एकशे पंच एकशे पस्तीस अनुसार गुन्हा दाखल केला होता. परंतु त्यानंतर काही घटना झाल्यात व आपल्या नागपूर शहराची शांतता व सुव्यवस्थेला धोका निर्माण असं काही कृत्य घडलं असं पोलिसांच्या मानस झाला, म्हणून त्यांनी या मूळ अपराधामध्ये दोनशे नव्याण्णव प्रमाणे कलम वाढ करून आरोपीला आज अटक केली आहे. आरोपी स्वतःहून येतं आपल्या शहराची शांती व सुव्यवस्था कायम राहावी, त्याच्या सौहार्द कायम राहावं म्हणून स्वतःहून त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यांना सर्वांकडून त्यांना तशा सूचना देण्यात आल्या, त्यांना विनंती करण्यात आली की आपण सुद्धा आपली जबाबदारी समजून एक चांगले नागरिक म्हणून कायद्याचे पालन करावं व ज्या कोर्टाच्या होणाऱ्या प्रक्रियेला आपण सुद्धा समोर जावं म्हणून आरोपींना स्वतःहून इथे आत्मसमर्पण केलं. ते जे दोनशे एकोणीस एकोण दोनशे नव्याण्णव प्रमाणे जे कलम वाढ केली आहे ते दोनशे ते जे कलम आहे ते अद अदखलपात्र आहे. त्या त्याकरता आता पुढच्या कारवाईकरता सर्व आरोपितांना कोर्टामध्ये आता पोलीसवाले प्रस्तुत करणार आहेत.